नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chota pudari घनश्याम दरोडे. काल आनिल देशमुख साहेब यांच्यावर भ्याड हल्ला झाला. मित्रांनो, मी या गोष्टीचा तीव्र निषेध करतो प्रथमतः. अं, कसं आहे मित्रांनो, लोकशाही आहे, आचारसंहिता लागल्यावर तुम्ही असे प्रकार करताय का? थोड्याफार भ्याड हल्ला करणाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे. काय चाललंय? अहो मित्रांनो, लोकशाही, लोकांना लोकांच्या मनाप्रमाणे जगू द्या ना. तुमच्यात दम आहे तर समोर जाऊन हल्ला करा. हा, असे भ्याड हल्ले करणाऱ्यांना मला एकच सांगायचं आहे, ह्याच्यातून काही सिद्ध होत नाही. तुमची प्रकृती किती खराब आहे हे सिद्ध होत आहे. आज तुम्ही आनिल देशमुख साहेबांवर आचारसंहितेमध्ये भ्याड हल्ला केला आहे. मी तर पोलीस प्रशासनाला विनंती करेन, ते आरोपी लवकरात लवकर शोधवा आणि कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. कारण हे गावगुंड लवकरात लवकर यांना आळा बसला पाहिजे. कारण ही लोकशाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात आपल्याला अधिकार दिलेले आहेत, मतदान करायचं आहे. मित्रांनो, एक सांगतोय, उद्या मतदान आहे, कुठलंही मतदान विकू नका. आपण आपला नेता निवडा. असे भ्याड हल्ले करणाऱ्यांना घाबरू नका. आचारसंहितेचा भंग होणाऱ्यांना पोलिसांनी लवकरात लवकर कठोर कारवाई केली पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला बी? आनिल देशमुख साहेबांवर हल्ला झाला ते बरोबर झाला का, चुकीचं झालं का? अरे काय करताय तुम्ही, काय नाही याचा विचार करा. पोलिसांचा, प्रशासनाचा जरा मान ठेवा, हेच तुम्हाला सांगायची गरज आहे का? आज आचारसंहितेचा भंग करून तुम्ही काय दिवे लावलेत मला सांगा बरं. हेच कुठेतरी तुम्हाला कटकायला पाहिजे, हेच कुठेतरी तुम्हाला पटायला पाहिजे. आज तरुण पिढी मला सांगायचे, कोणाच्याही नेत्यावरून सांगण्यावरून कामं करू नका, तर स्वतःच्या मनाने निर्णय घेऊन कामं करा. कारण स्वतःला जर गुंतलात तर स्वतः गुंतणार आहेत हे नेते, ते तुम्हाला वाचवायला येणार नाहीत. ज्या भ्याड कोणी केलाय ना ह्यो भ्याड हल्ला, त्या भेकाडांचा मी जाहीरपणे निषेध करतो. धन्यवाद.